marathi.
Agra येथील ताजमहाल जसा जगविख्यात आहे तसाच पुण्यामधला हा राजमहालही जगविख्यात आहे. जगविख्यात असल्यामुळे त्याला तर या अशा जगविख्यात वास्तूचा मालक आहे बळवंत पाटील. अगदी बरोबर, हेच आहेत बळवंत पाटील. वर्षातले 364 दिवस ते अमेरिकेत असतात, पण वर्षातला एक दिवस ते आपल्या पुण्यातल्या राजमहालात घालवतात आपल्या स्वीटी बरोबर. ही स्वीटी नाही हो, ही त्यांची बायको सौंदर्य, नावाप्रमाणे आहे की नाही? आणि ही स्वीटी, या स्वीटीवर त्यांचं आपल्या मुलांपेक्षाही जास्त प्रेम आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं प्रेम असून सुद्धा बळवंत पाटील आपल्या स्वीटीला अमेरिकेला का नाही घेऊन जात?
सौंदर्याला ॲलर्जी आहे ना.
अशा या महालाची मार्केट व्हॅल्यू आहे 600 करोड. त्यामुळे या वास्तूवर पुष्कळ लोकांची नजर आहे. ते तुम्हाला पुढे पुढे कळेलच. त्यापैकी एक आहे ब्रोकर विरवानी.
<laughs> पाटिल साहब, मुझे आपसे एक बात करनी है.